सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक 26 जुलै 2024 रोजीचं एक शासन निर्णय आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबवायचं आहे. तर या अभियानामध्ये नक्की अभियानाची व्याप्ती कशा प्रकारची असणार आहे, या अभियानाचे उद्दिष्ट कोणते असणार आहे, तसेच अभियानाचा कालावधी नेमका कोणता असणार आहे आणि अभियानाचे स्वरूप कशा प्रकारचे असेल, तसेच मग कोणाला असणार आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे. संदर्भ दिलेला शासन निर्णय 2000 सन 2023-24 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबा आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान आपण राबवलं होतं. त्यानुसार दिनांक 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये हा आपण उपक्रम राबवला होता. आणि हा अभियान विद्यार्थी तसेच शिक्षक असतील, माजी विद्यार्थी, पालक असतील, शिक्षणप्रेमी नागरिकांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला होता. जवळपास 95% शाळेतील 2 कोटी विद्यार्थी या अभियानामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येत होतं. आणि हे अभियान एवढ्या मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालं होतं की याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाल्याचं आपल्याला माहीत आहे. तसेच या अभियानात तालुका असेल, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर यशस्वी ठरलेल्या सर्व शाळांना रोख पारितोषिक देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे शाळांच्या ज्या काही भौतिक सुविधा असतील त्या भागवण्यासाठी मदत झाली होती आणि विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये एक प्रकारचं नवचैतन्य निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येत होतं. वरील सर्व बाबींचा जर विचार केला तर सन 2024-25 या वर्षाकरता देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे स्पर्धात्मक अभियान आपल्याला राबवायचं आहे आणि त्यासाठी नवनवीन उपक्रमांचा सहभाग शासनाने केल्याचा आढळून येणार आहे. तर आता नक्की शासन निर्णय काय आहे, त्याची व्याप्ती काय पाहूया. पहा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची व्याप्ती 1, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. आता ही स्पर्धा कोणासाठी आहे तर राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळा यामध्ये सहभागी होणार आहेत. हा एक महत्त्वाची याची व्याप्ती असणार आहे. त्यानंतर पहा दुसरा मुद्दा यामध्ये, या अभियानासाठी शाळांची विभागणी दोन प्रकारात झालेली आहे. आता अ आहे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि ब गट असणार आहे तर उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, अशा दोन गटामध्ये विभागणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर पहा याचा अर्थ काय होतो, प्राथमिक स्तरापासून राज्य स्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांना व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांशी स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. आता हे खूप महत्त्वपूर्ण आहे.
की शासकीय शाळा असतील किंवा स्थानिक स्वराज्याच्या संस्था असतील त्यांचा एक गट वेगळा असणार आहे आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळांचा जो गट असणार आहे तो वेगळा आहे. आणि जेव्हा विजेतेसाठी स्पर्धा होणार आहे तेव्हा हा अ गट आणि ब गट यामध्ये कोणतीही स्पर्धा नसणार आहे. म्हणजे तालुका स्तरावर देखील दोन प्रकारचे बक्षीस असणार, अ गटासाठी वेगळं बक्षीस असणार, ब गटासाठी. म्हणजे तालुका स्तरावर पहिल्या क्रमांकाच्या शाळा दोन प्रकारच्या असणार आहेत, एक आहे स्थानिक आणि शासकीय शाळा असणार आहे आणि दुसरी आहे इतर व्यवस्थापनाची शाळा. आणि अशी तालुका, जिल्हा, विभाग, राज्य प्रत्येक स्तरावर दोन्ही गटातून शाळा विजेती होणार आहेत. त्याचबरोबर सदर अभियान पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, पुन्हा ब वर्ग आणि अ वर्गच्या महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र आणि क आहे उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर खालीलप्रमाणे राबवण्यात येणार आहे. आता त्याची व्याप्ती कशा प्रकारची दिली आहे, बृहन्मुंबई अ क्षेत्र एक वेगळं क्षेत्र असणार आहे, तसेच वर्ग अ आणि वर्ग ब च्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांचं वेगळं कार्यक्षेत्र असणार आहे आणि उर्वरित महाराष्ट्र जे काय असेल त्याची वेगळी खालील प्रकारे स्तर दिलेले आहेत. आता ते स्तर पाहूया आपण. या ठिकाणी आपल्यासमोर एक डायग्राम दिलेला आहे, त्यानुसार आपल्याला समजून येईल की कशा प्रकारे शाळांची विभागणी आणि स्तर असणार आहेत. पहा, अरे हा डायग्राम जर पाहिला त्याच्यानंतर आपल्याला नक्की या अभियानामध्ये कार्यक्षेत्राची व्याप्ती कशा प्रकारची आहे त्याबाबतची माहिती मिळत आहे. या अभियानाची आता उद्दिष्टे पाहूया. 1, शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकासास चालना देणे हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. की विद्यार्थ्यांची गुणवत्ता तर साध्य करायचीच आहे, त्याचबरोबर आरोग्य असेल, स्वच्छता, पर्यावरण असेल, क्रीडा या सर्व बाबीत देखील विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्वाचा विकास करायचा आहे. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे अभियानाचं, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे. एकंदरीत शासनाचे जे काही ध्येय धोरणे असतात त्याची प्रत्यक्ष शाळेमध्ये अंमलबजावणी करायची आहे आणि त्या शालेय प्रशासनाच्या बळकटीकरण येण्यासाठी या अभियानाचा समावेश आपल्याला केल्याचा दिसून येत आहे. त्याबरोबर या अभियानाचं तिसरं उद्दिष्ट आहे शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. जे काही शासनानं विद्यार्थ्यांमध्ये अध्ययन क्षमता ठरवलेली असतील किंवा शैक्षणिक संपादन ठरवलेले आहे ती विद्यार्थ्यांनी प्राप्त करणे अपेक्षित आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी प्राप्त कराव्या यासाठी त्या शाळांना प्रोत्साहन देण्यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्यानंतर आता अभियानाचा कालावधी पाहूया. प्रत्येक नोंद करायची आहे पहा. 1, दिनांक 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता घ्यायची आहे. तर पहा, दिनांक 29 जुलै ते 4 ऑगस्टमध्ये या अभियानाची सर्वदूर व्याप्ती म्हणजे प्रसार होणार आहे. तसेच सर्व शाळा या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी याबाबत सर्वत्र प्रयत्न देखील केले जाणार आहेत. आणि दुसरं आहे 5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल. म्हणजे प्रत्यक्ष अभियानाची सुरुवात होणार आहे 5 ऑगस्ट 2024 नंतर. 29 जुलै ते 4 ऑगस्ट या अभियानाचा प्रसार आणि प्रचार केला जाणार आहे. तसेच आता बघा, या अभियानाचा कालावधी काय असणार आहे, 1 महिन्यासाठी हा कालावधी पूर्ण होणार आहे. म्हणजे 5 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान 1 महिना या अभियानाचा कालावधी असणार आहे.
त्यानंतर 5 सप्टेंबर 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार करण्यात यावी. म्हणजे या शाळांचं मूल्यांकन आहे ते 5 सप्टेंबर शिक्षक दिन 2024 ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. तिसरं आहे, त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाच्या राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे. त्यानंतर बक्षीस वितरण कसं होणार आहे किंवा केव्हा होणार आहे त्याबाबतची तारीख आपल्याला नंतर कळवण्यात येणार आहे. आता आपण यापुढे अभियानाचे स्वरूप कशा प्रकारचं आहे पहा. अभियानात सहभागी होऊन एकमेकाशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येणार आहे. त्यामध्ये तीन महत्त्वाचे घटक आहेत पहा. एक आहे पायाभूत सुविधा, त्यासाठी 33 गुण असणार आहेत. त्यानंतर शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते शाळामध्ये, त्यासाठी 74 गुण असणार आहेत. आणि शैक्षणिक संपादनासाठी 43 गुण असणार आहेत की विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे शाळेची याबाबत 43 गुण असणार आहेत. आणि एकंदरीत 150 गुणांचं या ठिकाणी मूल्यांकन होणार आहे शाळांचं आणि त्यावर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शाळेची निवड होणार आहे.
यापुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जर आपली ठरवायची असेल तर त्यासाठी नक्की पायाभूत सुविधा कोणत्या पाहिजेत, शासन ध्येय धोरणची अंमलबजावणी करताना कोणत्या गोष्टी आपण आपल्या शाळेमध्ये ठेवल्या पाहिजेत, तसेच शैक्षणिक संपादन विद्यार्थ्याचे किती प्रमाणात पाहिजे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये पाहिजे याबाबतची संपूर्ण माहिती, तसेच कशा प्रकारे गुणदान केलं जाणार आहे याविषयीची देखील आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 याचा नक्की उद्देश काय आहे, तो केव्हा सुरू होणार आहे, तसेच त्याची व्याप्ती काय होती आणि स्वरूप कशा प्रकारचं आहे याबाबतची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.